नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम लोकप्रिय कार्यक्रमापैकी एक आहे. दोन हजार चौदामध्ये सुरू झालेल्या या कार्यक्रमाने दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता या कार्यक्रमाचं नवं पर्व पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आले. या कार्यक्रमात सुरुवातीला निलेश साबळे, श्रेया बुगडे, भाऊ कदम, सागर कारंडे, कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे, तुषार देवल असे कलाकार झळकले होते. कालांतराने या कार्यक्रमात योगेश शिरसाट, अंकुर वाडवे, स्नेहल सिदम असे कलाकार सुद्धा सहभागी झाले. काही दिवसापूर्वीच या कार्यक्रमाचं नवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आले. मात्र या नव्या पर्वात श्रेया बुगडे, कुशल बद्रिके आणि भरत गणेशपुरे हे तीनच कलाकार दिसत आहेत. बाकी सर्वच कलाकार हे नवीन आहेत. अशातच या कार्यक्रमातून घराघरात प्रसिद्धी झोतात आलेली विनोदवीर अभिनेत्री स्नेहल शिदम हिची झी मराठीच्या विण दोघातली ही तुटेना या मालिकेत एंट्री झाली आहे. स्नेहल या मालिकेत तेजश्री म्हणजेच स्वानंदीचे ऑफिस कलिग दाखवण्यात आले. एकंदरीत पाहता स्नेहलचा रोल थोडासा निगेटिव्ह दाखवण्यात आलाय. स्वानंदीला सतत पाण्यात पाहणारी स्नेहल शिदम या मालिकेत पाहायला मिळते. दरम्यान अकरा ऑगस्टपासून विण दोघांतली ही तुटेना ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. मालिकेचे दोनच भाग प्रदर्शित झाले असून प्रेक्षकांना हे दोन्ही भाग आवडल्याचं त्यांनी सोशल मीडियावर सांगितलं आहे. तर तेजश्रीच्या विण दोघातली ही तुटेना या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.